निवृत्ती वैद्य. मी या नाटकामध्ये नीताचे पात्र घे स्वीकारलेले आहे.
नमस्कार, माझे नाव अनुजा. मी या नाटकात तन्वीचे पात्र स्वीकारलेले आहे.
नमस्कार, माझे नाव पल्लवी विष्णू वैद्य. मी या नाटकात निलोफरचे पात्र स्वीकारलेले आहे.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी. मी या नाटकात अनवरचे पात्र स्वीकारलेले आहे.
नमस्कार, माझे नाव श्रुतिका. मी या नाटकात गुरुप्रीतचे पात्र स्वीकारले आहे.
नमस्कार, माझे नाव समृद्धी. मी या नाटकात अध्यक्षाचे पात्र स्वीकारले आहे.
नमस्कार, माझे नाव विद्या. मी या नाटकामध्ये चंदरचे पात्र स्वीकारले आहे.
नमस्कार, माझे नाव नम्रता मिरास. मी या नाटकात मुख्याध्यापिकाचे पात्र घेतलेले आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी व सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या निमित्ताने ही बालसभा आयोजित केली. या बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. माझा वर्गमित्र मानव याने या बालसभेचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते व तसेच मुख्याध्यापिका आजच्या आजच्या मुख्याध्यापिका श्री नम्रता मिरास यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती. तसेच त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस व पूजन करावे. Clap clap.
यापुढे सूत्रसंचालन मी करणार आहे. या दोन थोर व्यक्तींचे विचार, त्यांचे कार्य, त्यांच्या जीवनातील त्यांच्या जीवनातील प्र-, काही घडलेले प्रसंग याबाबत ऐकूया. इयत्ता सहावीतील अनवर आपले विचार मांडेल.
सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रांनो, आज मी महात्मा फुले यांच्या कार्याबद्दल बोलणार आहे. मुलींसाठी शाळा सुरू करताना महात्मा फुले यांना अतोनात कष्ट सहन करावे लागले, पण तरीही ते आपल्या विचारांपासून डगमगले नाहीत. त्यांच्या या प्रयत्नांमुळे आज स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले झाले आहेत आणि स्त्रिया शिक्षित होऊन आपल्या कुटुंबाबरोबर तसेच देशाच्या विकासाला हातभार लावत आहेत. या महात्म्याला अभिवादन करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
धन्यवाद अनवर. यानंतर इयत्ता सहावीतील निलोफर आपले विचार मांडेल.
आज मी डॉक्टर आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब यांचे मूळ नाव भीमराव होते. त्यांचे वडील रामजी व्यासंगी व शिक्षणाविषयी आस्था असणारे होते. त्या म्हणून त्यांना बाबासाहेब म्हणून बाबासाहेबां बाबासाहेबांच्या शिक्षणाकडे त्यांचे बारीक लक्ष होते. त्यासाठी त्यांनी अपार कष्ट केले. बाबासाहेबांचे सर्वात जवळचे मित्र म्हणजे पुस्तक. पुस्तकात ते खूप रमायचे. मन पुस्तकामुळे त्यांना मनन चिंतन हे हे सवयी लागल्या.
हे या थोर कृत या थोर कृतत्वान व्यक्तींच्या या थोर कृतत्वान शिल्पकार व्यक्तींच्या मी अभिवादन करते आणि थांबते. जय हिंद.
धन्यवाद निलोफर. यानंतर आपले विचार मांडण इयत्ता सहावीतील गुरुप्रीत.
महात्मा ज्योतिबा फुले यांना आपण महात्मा म्हणतो, कारण समाजासाठी, देशासाठी प्रचंड कार्य केले. सत्यशोधक समाजाची स्थापना केली, विधवा विवाहास प्रोत्साहन दिले, अनाथालय काढली, सर्वांनी शिकावे म्हणून तळमळीत अहोरात्र झटले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला शिक्षणाचे महत्त्व ओळखून मिलिंद व सिद्धार्थ कॉलेज स्थापना केली, वसतिगृह निर्माण केले, विद्यार्थ्यांना राहण्याची सोय केली. मी माझे दोन शब्द सा थांबवते. जय हिंद.
धन्यवाद गुरुप्रीत. यानंतर आपले अध्यक्ष अध्यक्ष आपले विचार मांडेल.
मित्रांनो न मित्रांनो मला अध्यक्षपद दिल्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्याला धन्यवाद देतो. आपण अनेक विद्यार्थ्यांचे विचार ऐकले, त्यातून आपल्याला दोन थोर व्यक्तींच्या कार्याची माहिती मिळाली. कवी विंदा करविंदकरांनी म्हटल्याप्रमाणे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याने, त्यागाने व सेवेने प्रेरित असलेल्या शिक्षणगंगा शिक्षणगंगा घरोघरी पोहोचण्यासाठी आपण संकल्प करूया. आपल्या आपल्या परिसरातील एकही विद्यार्थी शाळा बाध्य राहू नये याची याचा प्रयत्न करू. हेच आपल्याकडून त्यांना अभिवादन ठरेल. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद.
धन्यवाद मानव. यानंतर इयत्ता सहावीतील चंदर आपले विचार मांडेल.
आज आमच्या वर्गाच्या या बालसभेला मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंद उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आमचे वर्ग शिक्षक सरांनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच आमच्या शाळेतील मामा यांनी आम्हाला खूप मदत केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांची जीवनचित्र रेखाटन नीता तन्वी निलोफर यांनी केलेले आहे. त्यामुळे या बालसभेचे वातावरण वातावरण निर्मिती सुरेख झाली. मी आज मी तुमच्या सर्वांचे इयत्ता सहावीच्या वतीने आभार मानतो व कार्यक्रम संपन्न झाला असे अध्यक्षांच्या वतीने जाहीर करतो. धन्यवाद.